अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्हा सगळ्यांना माहित आहे की नऊ तारखेला गुढीपाडवा आहे. तर गुढीपाडव्यानिमित्त आपण घरामध्ये कोणते वस्तू आणायला हव्यात, कोणते तोडगे करायला हवेत, कोणते उपाय करायला हवेत या संबंधीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेले आहेत. त्या संबंधित बघा, आता गुढीपाडव्यापासूनच चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. आपण चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्र व माघ नवरात्र आपल्याला विशेष महत्व आहे. पण चैत्र नवरात्रीत आपण आपल्या कुलदेवीची, आपल्या आई भगवतीची भरभरून सेवा करायची असते व आपल्या हातून ही संधी घालवायची नसते. कारण चैत्र नवरात्रीत आपल्या हात हातातून जेवढी आपल्या आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची, कुलस्वामिनीची सेवा घडेल तेवढं आपल्यासाठी ते चांगलं असणार आहे. कारण तिची कृपादृष्टी आपल्या घरावरती असणं, आपल्या घरावरती, आपल्या कुळावरती असणं अतिशय गरजेचं आहे. बघा, नऊ तारखेला गुढीपाडवा आहे, तर नऊ तारखेपासून आपल्याला हनुमान जयंतीपर्यंत, म्हणजे नऊ ते नऊ तारखेपासून हनुमान जयंती, हनुमान जयंती ही तेवीस एप्रिलला आहे, तर नऊ पासून तेवीस एप्रिल पर्यंत आपल्याला सेवा करायची आहे. म्हणजे हनुमान जयंती म्हणजे त्या दिवशी चैत्र पौर्णिमा आहे. गुढीपाडव्यापासून चैत्र पौर्णिमापर्यंत आपल्याला सेवा करायची आहे. त्याचसोबत बघा, राम रामनवमी येते सतरा एप्रिलला, तर आपल्याला गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत एक सेवा करायची आहे. व बघा, गुढीपाडवा ते रामनवमी व गुढीपाडवा ते चैत्र पौर्णिमा असे आपल्याला सेवा करायची आहे. तर या सेवा काळामध्ये आपण कोणकोणत्या सेवा करायच्या आहे, या सेवा केल्यामुळे आपल्याला त्याचा काय फायदा होतो, त्याचे काय रिझल्ट्स मिळतात, हे आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. व आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाहीये. सगळ्यात अगोदर तुम्हाला मी सांगेन की या दिवशी सतरा एप्रिलला रामनवमी आहे. या दिवशी श्रीरामांचा जन्म झाला होता म्हणून रामनवमी ही साजरी केली जाते. तर या दिवशी आपण कोणती सेवा करायची आहे? बघा, आपल्या घरातील लहान जी मुलं आहेत, आपल्या घरातील लहान मुलं चिडचिड करतात किंवा अभ्यास करत नाहीत, मस्ती करतात, दंगा करतात. म्हणजे लहान मुलांचं ते वयच असतं. पण काही काही वेळेस असं होतं की मुलांचा राग अनावर होतं की मुलं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, अभ्यासात कमी आहेत. तर अशा वेळेस काय करायचं, तुम्ही नऊ एप्रिल म्हणजे गुढीपाडव्यापासून राम रामनवमीपर्यंत तुम्हाला रामरक्षा स्तोत्राचे पठण करायचे आहे. व जर मुला मुलांच्या बाबतीत तुम्हाला जर असे प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही त्यांना तुमच्या जवळ घेऊन बसायचं आहे. त्यांना जवळ घेऊन बसून मग रामरक्षा स्तोत्राचे तुम्हाला पठण करायचे आहे. रोज एक वेळा करा, काही प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला रामरक्षा स्तोत्राचे पठण करणं अवघड जात असेल तर तुम्ही युट्यूबला लावून श्रवण देखील करू शकता. पण बघा, जेवढा आपल्या मुखातून निघेल तेवढं आपल्यासाठी चांगलं असतं. कारण ती एनर्जी आपण आपल्याला सुद्धा फील झाली पाहिजे. कारण ज्यावेळेस आपण ते शब्द बाहेर काढत असतो आपल्या मुखातून, त्यावेळेस ती एनर्जी आपल्याला जाणवत असते. त्यामुळे तुम्ही आवर्जून ते पठण करण्याचा प्रयत्न करा. जर येतच नसेल पठण करायला तर तुम्ही श्रवण केलं तरी सुद्धा चालेल. पण श्रवण करायचं कसं, श्रवण पण व्यवस्थित करायचं, मन लावून करायचं. नाही तर तिकडे आपण लावून दिले इकडे आपले वेगळीच काहीतरी भलतीच कामं चालू आहेत असं करू नका. तिथे प्रॉपर व्यवस्थित देवासमोर बसा, मुलांना घेऊन बसा. मग नंतर तुम्ही व्यवस्थित श्रवण करत करत तिथे हात जोडून व्यवस्थित बसा. अशा प्रकारे तुम्हाला गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत ही सेवा करायची आहे. आता गुढीपाडवा ते चैत्र पौर्णिमा, चैत्र नवरात्रीच आपल्या आईची, आपल्या आई भगवतीची, कुलदेवीची, कुलस्वामिनीची सेवा कशी करायची ते आता आपण पाहूया.
गुढीपाडवा नऊ एप्रिल, नऊ एप्रिल पासून तेवीस एप्रिल, तेवीस एप्रिलला हनुमान जयंती आहे व हनुमान जयंती म्हणजे त्या दिवशीचं चैत्र पौर्णिमा आहे. तर यानिमित्त आपण कोणकोणत्या सेवा करायच्या ते आज आपण पाहणार आहोत. तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे की आपण नवरात्रीमध्ये, शारदीय नवरात्रीमध्ये बघा दुर्गादेवीचे नऊ दिवस आपण दुर्गादेवीचे दुर्गा सप्तशतीचे दुर्गा सप्तशतीच्या पुस्तकाचे पठण करत असतो, चौदा पाठ करतो. चौदा पाठ केल्याने आपल्याला नऊ चंडी केलेल्याचं फळ मिळत असतं. तर यावेळेस सुद्धा तुम्हाला नऊ तारखेपासून गुढीपाडव्यापासून तेवीस एप्रिल म्हणजे चैत्र पौर्णिमेपर्यंत तुम्हाला चौदा पाठ करायचे आहेत. बघा, पूर्ण दुर्गा सप्तशतीचे पुस्तक पठण करून व्हायला कमीत कमी दोन तास लागतात. म्हणजे एका मांडीत, एका बैठकीत तुम्हाला पूर्ण पुस्तक म्हणजे एका पुस्तकात त्या म्हणजे दुर्गा सप्तशतीच्या पुस्तकात तुम्हाला तेरा अध्याय आहेत. एक ते तेरा अध्याय व्हायला तुम्हाला कमीत कमी दोन तास लागतात, कमीत कमी दोन तास लागतात. असे रोज तुम्ही स्वतःचे दोन तास द्यायचे आहेत. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही आवर्जून चौदा पाठ करा. बघा, तुम्ही एक पाठ करू शकता, तीन पाठ करू शकता, पाच पाठ करू शकता, सात पाठ करू शकता, अकरा, एकवीस असे पाठ तुम्ही करू शकता किंवा चौदावी पाठ तुम्ही करू शकता. बघा, तुमच्याकडून काही शक्य झालं नाही, तुम्हाला दोन तास तुमचे देताच आले नाही, तर आवर्जून एक तरी तुमच्या तोंडातून तुम्ही एक तरी रोज एक तरी गुढीपाडव्यापासून रोज एक तरी पाठ करायला सुरुवात करा. एक ते तेरा अध्याय तुम्हाला तेरा दिवसात तुमचा एक पाठ नक्कीच होऊन जाईल. म्हणजे हनुमान जयंतीपर्यंत तुमचा एक पाठ कंप्लीट होईल. एक तरी पाठ तुमच्या हातातून घडू द्या, ते तरी पुण्य आपल्याला मिळणारच आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून आई भगवतीची, आपल्या कुलस्वामिनीची सेवा करायला विसरू नका. बघा, कुलस्वामिनी म्हटलं की आपली कुलदेवी, कुलदेवी म्हणजे कुळाचं रक्षण करणारी देवी. जर आपण सगळ्या देवांची सेवा करतो, मान्य आहे, व्यवस्थित मनोभावे करतो, पूर्ण भावना श्रद्धा ठेवून करतो, पण आपण त्यावेळेस आपल्या कुलस्वामिनीला विसरत असतो, आपल्या कुलदेवीला विसरत असतो. पण आपल्या कुलदेवीला कधीच विसरायचं नाही, कारण ते आपल्या कुळाचं रक्षण करत असते. व ज्यावेळेस कुलदेवी रुष्ट होते त्यावेळेस सगळे आपले धागे दोरे पूर्ण गुंतून जातात. त्यामुळे आपल्या कुलदेवीला कसं खुश ठेवायचं, कसं प्रसन्न ठेवायचं याकडे लक्ष द्यायचं आहे. सगळ्यांची सेवा करायची, पण कुलदेवीला, कुलदेवताला कधीच विसरायचं नाही. त्यामुळे आवर्जून चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुलस्वामिनीची, कुलदेवीची सेवा करायला अजिबात विसरू नका. जर तुम्हाला जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पठण करायला, पाठ करायला जमले नाही तर तुम्ही श्री सुक्तमचे पठण करा. रोज तुम्ही चार पाच वेळा, सात वेळा, अकरा वेळा, एकावन्न वेळा, एकवीस वेळा, म्हणजे तुम्हाला जितकं वेळ जमते तितक्या वेळा श्री सुक्तमचे पठण करा. श्री सुक्तम हे श्री महालक्ष्मी माते, लक्ष्मी मातेचं अतिशय अत्यंत प्रिय असं आवडतं स्तोत्र आहे. त्यामुळे श्री लक्ष्मी श्री सुक्तमचे जरी पठण केले तर तरी सुद्धा चालेल. त्यामुळे तुम्ही श्री सुक्तमचे पठण केले तरी सुद्धा चालेल. ज्या घरामध्ये श्री सुक्तमचे पठण केले जाते त्या घरात कधीच कशाचीच कमी पडत नाही. त्यामुळे श्री सुक्तमचे जरी पठण केले तरी सुद्धा चालेल, काही देखील हरकत नाही. काहीच शक्य नाही झालं, मला काहीच शक्य झालं नाही, बघा महालक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी अष्टकम छोटंसं आहे हो, श्री सुक्तमपेक्षा छोटा आहे महालक्ष्मी अष्टकम. महालक्ष्मी अष्टकम ही देखील अतिशय उच्च कोटीची अशी सेवा आहे लक्ष्मी मातेची. आपल्या कुलस्वामींसाठी तुम्ही महालक्ष्मी अष्टकमची जरी सेवा केली तेरा तेरा दिवस जे काही आहेत, म्हणजे नऊ तारखेपासून तेवीस एप्रिल पर्यंत तरी सुद्धा चालेल. एक वेळा बोला, सात वेळा बोला, एकावन्न वेळा बोला, एकवीस वेळा, म्हणजे अकरा वेळा, तुम्हाला जितक्या वेळा बोलायचं तेवढं बोला, पण तुम्ही सेवा करायला अजिबात विसरू नका. आणि जर काहीच जमलं नाही, मला दुर्गा सप्तशतीचे पाठ जमले नाही, श्री सुक्तमचं पाठ पठण करणं जमलं नाही, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करणं जमलं नाही, तर तुम्ही एक माळ तर कमीत कमी करू शकता. नवार्णव मंत्राची तुम्हाला एक माळ करायची आहे. नवार्णव मंत्र माझ्या सगळ्या स्वामी सेवेकऱ्यांना माहीत आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. अशा प्रकारे नवार्णव मंत्र आहे. नवार्णव मंत्राची एक माळ, एका माळेत एकशे आठ मणी असतात. एक माळ व्हायला तुम्हाला एक मिनिट तुमचं जाईल जास्तीत जास्त. त्यामुळे तुम्ही आवर्जून तुम्ही एक माळ तरी करा. त्याच बघा ललिता सहस्त्रनाम, त्याच प्रकारे सिद्धकुंचिका स्तोत्रमचे पठण, भरपूर अशा आपल्या माता लक्ष्मीला, आपल्या कुलदेवीला आवडणाऱ्या सेवा आहेत, पण तुम्ही त्या करायला हव्यात. जर तुमच्या कुलदेवीचा एखादा मंत्र असेल, प्रत्येकाची कुलदेवता ही वेगळी असते, तर आपल्या कुलदेवीचा जो मंत्र आहे त्या मंत्राचा जरी तुम्ही जप केला तरी सुद्धा चालेल, पण करा, तुमच्याकडून शक्य होईल तेवढं करा. त्याच प्रकारे आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करायची आहे आपल्या कुलदेवीच्या नावाने. जर तुमच्या घरामध्ये मंगल कलश नसेल तर गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती तुम्ही आवर्जून आवर्जून मंगल कलशाची स्थापना करायची आहे. मंगल कलश कशा प्रकारे स्थापन करायचा या संबंधीचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून या सेवा करायला विसरू नका. त्याचसोबत बघा तुम्हाला तुम्ही जर चैत्र नवरात्री निमित्त आपल्या कुलस्वामींची सेवा करताय तर कुलस्वामींची सेवा काळात तुम्हाला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे, बाकीचे कोणतेच नियम आहेत, फक्त मांसाहार करायचा नाहीये. त्याच प्रकारे सेवा करताना तुम्हाला साडीच नेसून बसायचं आहे, ड्रेस नाही घालायचा किंवा मॅक्सी वगैरे तुमचे जे काही घालता ते घालायचं नाही. साडी नेसून मगच तुम्हाला देवीच्या समोर डोक्यावर पदर घेऊन बसायचं आहे. त्याच प्रकारे हातामध्ये हिरव्या बांगड्या वगैरे तुम्हाला घालायच्या आहेत. अशा पद्धतीने देवी आईची सेवा करायची आहे. बघा ज्यावेळेस तुम्ही देवी आईची मनोभावे सेवा करता मग तुमच्याकडून थोडी का सेवा होईना, ती थोडी होऊ द्या, पण व्यवस्थित मनोभावे पूर्ण शुद्ध अंतःकरणापासून होऊ द्या. त्या सेवेला अतिशय महत्व आहे. नाहीतर तुम्ही भरपूर सेवा करताय पण तुमच्या मनामध्ये भाव नाहीये, थोडीशी श्रद्धा नाहीये, याला काहीच अर्थ नाहीये. करायचं म्हणून केलं तर कोणत्याच गोष्टीचं फळ मिळत नाही, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. त्याच प्रकारे बघा आपल्या आई भगवतीची सेवा करताना तुम्हाला मी अगोदर सांगितलं मांसाहार वर्ज्य आहे, नियम अटी अशा बाकीच्या काहीच नाही, एवढाच एक नियम आहे, तेवढा तुम्ही पाळा व व्यवस्थित तुम्ही सेवा करा, आवर्जून करा. रामनवमीपर्यंत रामरक्षा स्तोत्राचे पठण करा व गुढीपाडव्यापासून चैत्र पौर्णिमापर्यंत तुम्ही आपल्या आई भगवतीची, आपल्या कुलस्वामींची कोणतीही सेवा तुम्हाला जमेल ती कोणती एक सेवा करायला आवर्जून विसरू नका. त्यामुळे आवर्जून करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. त्या पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.